रामकृष्ण हरी. आपण बळेगाव येथे, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
वैजापूर, सम प्रदीप सालपुरे.
तुमचं नाव काय? हं?
प्रदीप सालपुरे. प्रदीप.
आपण प्रदीप सल सलपुरे याच्यावर पॉईंट काढला आहे. तर चार साडेचार इंच पॉईंट आहे. तीन जरी तीन जरी मिळून तो पॉईंट होत आहे. दोन इंच बावन्न एकशे साठ फुटावर.
समोर.
आवाज समोर आहे, आवाज द्या, आवाज.
अंतर किती आहे खाली पाण्यात खोली?
दोन इंच बावन्न एकशे साठ फुट फुटावरती आहे.
ओके.
अर्धा इंच बावन्न चाळीस फुटावरती. तर दुसरे दोन इंच बावन्न एकशे वीस फुटावरती आहे. बोर मशीन पाहणार.
नाही नाही नाही. त्या तुम्ही बोला सर, माहिती कशी तुम्हाला भेटली?
हं.
व्हिडिओची माहिती कशी भेटली तुम्हाला?
व्हिडिओ माहिती यूट्यूबवर बघून कॉल केला होता भाऊला.
हां.
तर चार दिवस आले ते, पॉईंट दाखवला. आता एक दोन महिन्यात गाडी बोलवून पॉईंट घेणार आहे.
ओके.
गाव गावाचं नाव सांगा तुमचं.
जगजन्म होती.
गाव आमचं बिरोळा गाव आहे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
होय.
ओके.
ठीक आहे.